गावात मूलभूत गरजा पूर्ण न केल्याने एका गावातील चारशे पन्नास मतदारांनी चक्क लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याचा धक्कादायक निर्णय घेतल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील जळगाव आर्वी येथील असून येथील पारधी समाजाच्या लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. मतदानावर बहिष्कार टाकल्याचे बॅनर एका विद्युत खांब्यावर बॅनर लावून स्पष्ट केले आहे.
येत्या सव्वीस एप्रिल दुसऱ्या टप्प्यात अमरावती लोकसभा निवडणुकीवर अमरावती जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. यात सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून मतदान करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने मतदारांना केले आहे. मात्र एका गावातील चारशे पन्नास पारधी समाजातील मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. हा निर्णय अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यात येणाऱ्या जळगाव आर्वी येथील पारधी समाजाच्या मतदारांनी घेतला आहे. अशा आशयाचे बॅनर गावात असलेल्या एका विद्युत खांबावर लावून बहिष्कार टाकल्याचे जाहीर केले आहे. पारधी समाजातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याने त्यांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतल्याचे दिसून येत आहे. जोपर्यंत आम्हाला मूलभूत सुविधा मिळत नाही तोपर्यंत मतदान करणार नसल्याचे शब्दांकन बॅनरवर उल्लेख करण्यात आला आहे. कोणत्या समस्या आहे, गावाचा कोणता विकास करण्यात आला नाही ते जाणून घेऊया या याच गावातील पारधी समाज बांधवांशी.
आहे. मी आमच्या गावाची जे बेडा, आमचा पारधी बेडा, त्याची समस्या सांगत आहो. आता आमच्या लोकाले काहीच ल योजना नाही आहे. पहिलेपासून तर आमचे लोक एवढे दिवसाचे इथं राहणार आहे, तर जगे पट्टे नाही, जे पट्टे आहेच नाही तर त्याले काय म्हणते, आठ आहे, त्याले ई क्लास जागा दाखवते अन असे म्हणते का खाली आहे बेडं. मग एवढ्या वर्षाने आमचे पिढी लोक इथं राहून राहिले, मग हे जगा कशी खाली आमची दाखवत आहे समोरचे लोक? आम्हाला गाववाले लोक विरोधी सांगते, मग काय गुन्ह्यानं सांगत आहे? काय आम्ही त्याचं बिघडलं बा, काय केलं त्याचं, आम्हाला विरोधी म्हणत असते. आमच्या बायाले संडासची योजना नाही, आम- आमच्या बायाले पाणीची योजना नाही. दूरून गावात दिवसभर नळ चालू असते, आमच्या बेड्यात उलिसा लावते, बंद करून देतात. दोन तीन नळा आहे तिकडं, एवढ्या बेड्याचं दोन तीन नळात होतेच काय पाणी? ते जास्त टाइम सोडत नाही आमच्या बेड्यात. गावात तिकडं म्हैशीले दिवसभर नळ चालू टाक्यात राहते. आमच्या बेड्यात एवढं पाणीची एवढी समस्या आहे, पाणीची, घरकुलची, संडास बाथरूमचे बायाले उघडच जाऊन बसा लागते. तिथं सुतगिरणी पाशी बी कॅमेरे लावले आहे. तिकडं ड्युटीवाले लोक असे म्हणते का पारधीन बाईले अं, संडासची चव नाही म्हणते, संडास बाथरूम मागते. असे आमच्या गाववाले आम्हाला असे.
नमस्ते सर, हमजी आम्ही पारधी समाजाचे लोक आहे. आमच्यासाठी कोण्या गोष्टीची लाभ नाही भेटून राहिले.
महिला
आम्ही इथं शंभर दीडशे वर्षाच्या पासून राहून राहिलो, पण आमच्यासाठी आतापर्यंत लाभ कोण्या गोष्टीचा झालेला नाही आहे. पण आमचं म्हणणं आहे, पण आम्ही जे काही देणार आहे, मतदान देऊन राहिलो आमचे लोक एवढ्या वर्षापासून, पण आमच्यासाठी का बरं लाभ नाही होऊन राहिला? आमची दहा बोटाची विनंती आहे तर तुम्ही आमच्यासाठी कोण्या गोष्टीचा आता तरी लाभ करून द्या. आमच्या घरामध्ये उघडे असे आहे का आम्हाला नालीची सुविधा नाही आहे, आमच्या घरामध्ये संडास पण नाही आहे, नळ पण नाही आहे. मेन गोष्ट सरजी, इथं कोण्या गोष्टीची तो लाभ होऊ शकत नाही, पण इथं जागा पण नावी नाही आहे आमच्या लोकांच्या.
पट्टा बांधून एवढ्या दिवस राहून
एवढ्या दिवसाची राहणी आहे आमची, पण आतापर्यंत कोणाला रिस्क घेतली नाही. म्हणून आम्ही याच्यावर एक रिस्क घरकुल भेटले आहे, काही
घरकुल वगैरे मिळाले?
पहिले भेटले आहे.
लोकांना भेटले आहे, पण ते लई दिवस झाले. काही भेटले आहे इंदिरा इंदिरा गांधीच्या जागी होते जेव्हा तेव्हापासून भेटले, तेव्हापासून आम्हाला भेटले नाही लाभ. पण आता जे काही आहे आमच्या लोकांचं म्हणणं का आम्हाला जागा बी लागून लागू करून द्यायला पाहिजे आणि संडास बांधून द्यायला पाहिजे, नाल्या सुविधा करून द्यायला पाहिजे आणि आमच्या नो लोकायले म्हणजे नळ घरामध्ये सर्वाले परदेशी करून द्यायला पाहिजे.
उघड्यात
आमचं म्हणणं आहे का एवढं आम्हाला जे करून देन, आमची समस्या करून देन ना, त्यांचे त्याले आम्ही मत देऊ.
आणि महिलाले
जे आम्हाला सुरक्षा करून देन त्यालेच आम्ही मतं देऊ. जे आमच्यासाठी समस्या नाही घेणार आम्ही त्यांच्यासाठी मतं देणार नाही आहे.
उघड्यामध्ये संडासले बसते आमच्या बाया.
आमच्या लोकाले पूर्ण उघड्यामध्ये जावं लागते, म्हणजे जे सुटगिरणी आहे ना ते आम्हाला रोडामध्ये जावं लागते.
पट्ट्या
माणसं आमच्या तोंडाकडे पाहते ना आम्हाला शरम वाटते, पण काय आमची मजबुरी आहे, आम्हाला जाच लागते. पण आमच्यासाठी काहीतरी रिस्क घ्या, हे दहा बोटाची विनंती आहे सर.
बसात लागते. गरम शौकनो गरम
नमस्कार, मी भारती भोसले आहो. आम्ही पारधी बेडातली राहणार आहोत. जे आम्ही ग्रामसेवकले ठराव मागायला जाऊन राहिलो ते पण आम्हाला देत नाही. ग्रामसेवक ज्या विषयापासून आमचं हे ठरावाचं काम करत आहे ते ठराव आम्हाला देतच नाही राहिला आणि ग्रामपंचायतमध्ये येऊनही नाही राहिला. जर आम्ही तहसीलदारजवळ गेलो तर तहसीलदार काय म्हणते, जे रोडवर पांठेले लागते त्याचं पण टॅक्स घेते, ते पण टॅक्स चालूच राहते म्हणते. तुम्ही एवढ्या रोजीचे भरत असन म्हणे घर टॅक्स, पण ते तुमचे चालायचे राहायचे घर टॅक्स भरून
नेम नको बोलू काम अठ हमने ही प्लास जागा देखना लगबा.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला हे म्हणजे काय पाहिजे सरकार, म्हणजे मूलभूत हे पाहिजे, घर पाहिजे, हा
राहिले. आम्हाला घर जागा पाहिजे, पण संडासची जरूरत आहे,
पट्टे
संडासही पाहिजे, जरूरत आहे.
संडासची जरूरत आहे. म्हणजे घरकुल नसलं बी दिलं तर आम्हाला संडास बांधून द्यावा.
जरूरतच
म्हणजे आता आम्हाला संडासची जरूरत आहे
जगा नावी पट्टे
जागा जागा
जागाची.
पहिले पट्टे.
जागा.
मग ते आम्ही सुतगिरणीजवळ जाऊन उघड्यात उठबस किती दिवस करू, आता आम्ही करूनच राहिलो ना. पण ते विषयामध्ये आम्ही सांगत आहोत.
सरजी, आम्ही सर्वांना मतं देणार आता सध्या तर नाही आहे, काहून का आमच्यासाठी काही लाभ आतापर्यंत झालेला नाही आहे. आणि आमचं म्हणणं आहे, जे आमच्यासाठी रिस्क घेणार आहे ना, त्यांच्यासाठी आम्ही मत देणार.
कोणाला देऊ शकत नाही. त्याचे आम्ही मत देऊ. आमचे मत चारशे पाच पन्नास मतं आहे एकूण.
आमचे मत पाचशे पाचशे सातशे मतं असे पडते, पण प्रत्येक लोकांचे नाही टाकले आम्ही, पण जे काही आता आले त्यांचे टाकले आहे
पाचशे
हं.
सध्या. पण आमचे पाचशे सातशे लोकांचे
बहिष्कार करा.
हं.
मतदान पडते.
आणि आम्ही
बहिष्कार.
त्यांच्यासाठी आम्हाला लाभ जे करून देणार त्यांच्यासाठी आम्ही मतं तयार करून देणार, नाहीतर आता जे
मतदान बहिष्कार करत आहे.
एवढे मत तयार करून देणार
करणार
ते
आम्ही, पण आता प नाही देत.
आम्हाला लाभ करून द्यायचं तुमचं काम आहे, तुम्हाला मतं द्यायचं आमचं काम.
जे पण आम्हाला लाभ देईन करून आम्ही त्यालेच मत देऊ, नाहीतर मत बहिष्कार करू.
लाख रुपया दिला तो मत देणार नाही.
पण आमच्या जातीसाठी जागा आणि संडास बाथरूम ह्या जरुरी काम आम्हाला करून द्यायचं काम आहे.
करून द्या.
आमच्या लेकरापासून तर आमच्यापर्यंत आमची पिढी अशीच चालली गेली, आतापर्यंत लाभ नाही झाला. सरजी.